आणि नरेंद्र जाधवांना त्यांनी का आणलंय? नरेंद्र जाधव उच्च शिक्षणाशी संबंधित, या समितीचा अर्थशास्त्राशी संबंध आहे का? उच्च शिक्षणाशी संबंध आहे का? या समितीचा बालशिक्षणाशी संबंध आहे. नरेंद्र जाधव बालशिक्षणाचे तज्ज्ञ आहेत का? आणि नसतील तर नरेंद्र जाधवांची समिती का नेमली आहे? आणि आमचं असं म्हणणं आहे, नरेंद्र जाधव हे बालशिक्षणाचे तज्ज्ञ नाहीत. नरेंद्र जाधव राज्यसभेवरच भाजपमुळे गेलेले आहेत. जर ते राष्ट्रपतींच्या कोट्यातनं राज्यसभेवर भाजपकडनं गेले असतील आणि गेल्या काही वर्षात तुम्ही सोशल मीडिया नुसता पाहिलात तरी त्यांचे मोहन भागवतांपासून सगळ्यांच्या बरोबरचे त्यांचे फोटो आणि कार्यक्रमातला सहभाग आहे. म्हणजे बहुजन समाजातला वंचितांमधला जो गट हळूहळू भाजपच्या आणि संघाच्या मांडीवर सरकलेला आहे त्यांच्यापैकी आहेत ते. आणि हे म्हणण्यामध्ये मला अजिबातच अत्यंतिक अनअपोलोजेटिकली मी हे सांगतोय, आमचा बाप आणि आम्ही सारखं एक लोकांपर्यंत पोचलेलं पुस्तक लिहिणारा माणूस हा नंतर प्रोफेशनल वक्ता होतो, काय त्यांची विश्वासार्हता आहे? हे काही ही त्यांची नेमणूक व्हायच्या आधी 4-5 दिवस त्यांचा मुख्यमंत्र्यांच्या सोबत आणखी एक अहवाल देतानाचा फोटो आहे आणि तो अहवाल शिक्षणाच्या संबंधित आणखी वेगळ्या गोष्टीतला आहे. म्हणजे नरेंद्र जाधव हे आत्ताच्या काळामध्ये सरकारचे समित्यांवर नेमणूक होऊ शकणारे फेवरेट गृहस्थ आहेत. आणि हा मुद्दा लक्षात घेता आणि NEP आणि राज्याचा शिक्षण आराखडा याच्यामध्ये अजिबातच तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा उल्लेख नसल्यामुळं सरकार हिंदी सक्तीबद्दल म्हणत असलं तरी आम्ही लोक तिसऱ्या भाषेच्या सक्तीबद्दलच बोलतोय. आम्ही तिसऱ्या भाषेची सक्ती, सरकार शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला हिंदी सक्ती म्हणतो, आम्ही तिसऱ्या भाषेची सक्ती म्हणतोय. त्यामुळे आम्हाला कार्यकर्त्यांना हे स्पष्ट आहे की नरेंद्र जाधवांची समिती पूर्णतः निरुपयोगी आहे आणि त्यामुळे या समितीची स्थापना रद्द करावी.